जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सरकारच्या चुकीच्या धोरणांविरोधात सावंतवाडीत बँक कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढला. या मोर्चातून सरकारी धोरणांचा निषेध करण्यात आला. कर्मचाऱ्यांच्या गगनभेदी घोषणांनी परिसर दणाणून सोडला. बुधवारी सावंतवाडीत बँक कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढला. या मोर्चात Bank of India, Staff Union Pune आदी बँका सहभागी झाल्या होत्या. कामगार कायद्यातील बदल रद्द करा, सरकारी उद्योगांचा विस्तार व्हावा, विलिनीकरणाचा संकोच नको, सशक्त बँका हव्या, केवळ मोठ्या बँका नको अशा विविध मागण्या मोर्चातून करण्यात आल्या. यावेळी कर्मचाऱ्यांनी कामगार एकजुटीचा विजय असो अशा गगनभेदी घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
कामगार एकजुटीचा हमारी ताकद, हमारी युनियन, हमारी ताकद. कामगार एकजुटीचा विजय असो, कामगार एकजुटीचा विजय असो. जिंदाबाद जिंदाबाद, AIBA जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, AIBA जिंदाबाद. कामगार एकजुटीचा विजय असो, कामगार एकजुटीचा विजय असो. AIBA जिंदाबाद, AIBA जिंदाबाद.
संपाचा दुसरा दिवस आहे. 8 आणि 9 जानेवारीला 12 राष्ट्रव्यापी संघटनांनी संप पुकारलेला आहे. म्हणजे आयटकपणे बँक एम्प्लॉईजची संघटना जी आहे AIBA ती सामील झालेली आहे. आज दुसऱ्या दिवशी आम्ही सावंतवाडी शहरामध्ये हा लोकजागराचा मोर्चा काढतो आहोत. यामध्ये कोणत्याही प्रकारची आर्थिक मागणी बँक कर्मचाऱ्यांची नसून केवळ राष्ट्रहिताच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासाठी आम्ही आज संप पुकारला आणि त्यानिमित्त आम्ही आज मोर्चा काढलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बँकांची थकबाकी प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. त्या थकबाकीवरती सरकार कोणत्याही प्रकारची उपाययोजना न करता केवळ ग्राहकांच्या खात्यावरचा व्याजदर कमी करून तोटा भरून काढण्याचा प्रयत्न करत आहे. हा ग्राहकांवरचा अन्याय दूर करण्यात यावा. जी सर्वसामान्य नागरिकांची ठेव बँकांमध्ये आहे त्याच्यावर या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून किंवा राजकारणी लोकांच्या माध्यमातून जो डल्ला मारला जातो आहे, जे उद्योगपती बँकांचे पैसे थकवत आहेत, हजारो कोटी रुपये बँकेला तोटा सहन करावा लागतो, त्याच्याविरुद्ध दंडात्मक कारवाई म्हणजे फौजदारी कारवाई केली जावी ही कामगार संघटनेची प्रमुख मागणी आहे. त्याच्यानंतर केवळ बँकांचं एकत्रीकरण हा प्रश्न सुटणार नाही आहे. हा फक्त शॉर्ट टर्म उपाय दिसतो. बँकेचं एकत्रीकरण थांबवावं, शाखा बंदीचं धोरण बंद करावं, यासाठी आजचा प्रमुख मागणीचा मोर्चा आहे. त्याच्यावर असंघटित कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या आहेत. त्याच्यामध्ये 18,000 किमान वेतनाची मागणी आम्ही करतो आहोत, 3,000 रुपये पेन्शनची मागणी करतो आहोत. या अशा अनेक मागण्यांसह आज देशभरात विविध संघटनांचे प्रतिनिधी विविध ठिकाणी निदर्शन आणि मोर्चे करतायत. बँक एम्प्लॉईजच्या तर्फे आम्ही या सावंतवाडी शहरामध्ये आलेले आहोत. काल वेगवेगळ्या ठिकाणी आमच्या संघटनांनी मोर्चा निदर्शन केलेली होती. हा दुसरा दिवस संपाचा असल्यामुळे केवळ उत्साह लोकांचा कमी होऊ नये या उद्देशाने आम्ही आता मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. धन्यवाद.
आपलं नाव?
संतोष रानडे. मी संघटनेचा जिल्हा प्रतिनिधी.
ह्याच्यामध्ये किती संघटना सामील झाल्या आहेत?
आजच्या डेटला दोन संघटना आहेत, All India Bank Association, Bank Federation of India, बेफीला संलग्न असलेली संघटना आहे. हे स्पेशली ज्या सेंट्रल ट्रेड युनियन्स आहेत, म्हणजे केंद्रीय संघटना आहेत, त्यांच्यामार्फत संप आहे. तेव्हा प्रादेशिक संघटना कुठल्या सामील केल्या नाही. आमची संघटना देशव्यापी संघटना आहे आणि त्याचे सगळ्यात जास्त सभासद असलेली आमची संघटना आहे, ती संपात सहभागी आहे. त्याच्यावर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची प्रणिती असलेली बेफी ही पण दुसरी संघटना सहभागी आहे.